एकात्मिक कीड नियंत्रणामध्ये फिजिकल झाल्यानंतर वनस्पतीजन्य प्राणी झाल्यानंतर जैविक वापरलं जातं. ते जैविकमध्ये वेगळ्या प्रकारच्या बुरश्या असतात आणि जीवाणू असतात, विषाणू असतात. आत्ता या दोन बाटल्या आपल्याकडे आहेत. या बाटल्या आहेत या कीड नियंत्रणासाठीच्या महत्त्वाच्या आहेत. याच्यावरती लिहिलं आहे, हे काय आहे तर बिहेवेरिया बॅसियाना. बिहेवेरिया बॅसियाना ही अशी बुरशी आहे, जैविक हे आहे, बुरशी आहे की जी अळी पान खात असेल तिच्या नियंत्रणासाठी हे वापरता येते. म्हणजे कुठल्याही पिकावरती परागीभवन होण्यासाठी जो फुलांचा गंध आहे तो वास मेला नाही पाहिजे आणि परागीभवन करणारे कीटक आले पाहिजे. तर वनस्पती जी कीड असते ती असते पानं एकतर खाते कुरतडून किंवा रस खाते. तर आता ही जी आहे ही पानं कुरतडून खाणाऱ्या किडीसाठी आहे आणि ही जी आहे ही आहे व्हर्टिसिलियम. तर ही रस शोषणार आहे, म्हणजे मावा, पांढरी माशी अशा किडींसाठी आहे. ही दोन्ही औषधं 5 ml एका लिटरला या प्रमाणामध्ये फवारायचं असतं. शेतामधल्या तेव्हा जमिनीमध्ये ओलावा पाहिजे, कारण ही बुरशी आहे, तर ही बुरशी हवेमध्ये ओलावा असेल तर वाढणार नाही, हे त्याची मर्यादा आहे. म्हणजे कोरडवाहू प्रदेशामध्ये हे जास्त वापरता येणार नाही किंवा कोरडवाहू पिकांनाही खूप वापरता येणार नाही. तर जिथे सिंचन आधारित व्यवस्था आहे तिथे हवेमध्ये आर्द्रता आहे किंवा आपल्या थर्मामीटरमध्ये किंवा आपल्या मोबाईलमध्ये त्यांनी दाखवलं की 50च्या पुढे ह्युमिडिटी आहे तरच हे औषधं प्रभावी होतात, नाही तर काम करत नाहीत. तर ही दोन्ही औषधं आहेत ही मधमाशी, बाकीचे सगळे सजीव यांना हानिकारक नाही. हे जमिनीवर पडलं तर जमिनीमध्ये काही जीवाणू त्यांची हानी होईल का, ते तशी होणार नाही. तसे हे जे आहे याच्या पुढचं जग आहे ते बायोलॉजिकल पेस्ट कंट्रोल ज्याला आपण म्हणतात त्यातलं हे आहे. तर ह्या दोन आळ्यांसाठी, किडीसाठी आहेत, मग दोन बुरशांसाठी आहेत आणि दोन जमिनीतले जीवाणू डोळ्याला दिसणारे जे किडे त्यांच्यासाठी आहेत. तर आत्ता आपल्याला वनस्पतीच्या दृष्टिकोनातनं पानं कुरतडणारी अळी आणि रस शोषणारी अळी कीड यांच्यासाठी दोन आपले औषध आहेत. तर ही औषधं वापरून आपण पर्यावरणाची हानी टाळू शकतो, पिकामध्ये अवशेष बंद करू शकतो. याचे रेसिड्यू ज्याला म्हणतात ते पिकावर याचे अवशेष काहीच नाही आहेत, कारण हे माणसाला हानिकारकच नाही आहे. तर हे असं करून आपल्याला कीड नियंत्रण, ज्याला आजच्या भाषेमध्ये म्हणतात integrated pest and disease management, तर हा त्याच्यातला जैविक भाग जो आहे बायोलॉजिकल पेस्ट कंट्रोल, हा सगळ्यात महत्त्वाचा असतो. पण हा सगळ्यात शेवटी करायचा असतो, कारण हे विकत आणायला लागतं, महाग असतं हे तुलनात्मक. आता ही जी बाटली आहे ही बाटली 690 रुपये लिटर आहे, हे महाग आहे. तर ते विकत का आणू, तर त्याच्या आधीच्या फिजिकल जे असतात त्याच्यात वेगळे आपण तयार करू शकतो आणि त्याच्यातनं कीड नियंत्रण करू शकतो.